नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार 200ची तेजी. पण अमेरिकेत असं काय घडलंय की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार 200ची तेजी आणि अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात 200ची तेजी का येणार, कधी येणार, कशी येणार आणि या 200च्या तेजीमध्ये देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% या ठिकाणी 200 रुपयांनी वाढणार. पण अमेरिकेत असं काय घडले की ज्यामुळे आता सोयाबीनच्या बाजारभावाला देशांतर्गत बाजारात आधार मिळणार आणि अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 200 रुपयानं का वाढणार, कधी वाढणार, कसा वाढणार आणि बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार, या प्रश्नाची आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी सविस्तर उत्तरे. तर बघा मित्रांनो, अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीनचा उत्पादक देश आहे. अमेरिकेमध्ये जी सोयाबीनची आवक आहे तर ती 15 सप्टेंबरपासून सुरू होणार, म्हणजे अमेरिकेतील सोयाबीन बाजारात 15 सप्टेंबरपासून येणार. अमेरिकेमध्ये यावर्षी उच्चांकी स्तरावर सोयाबीनचं उत्पादन राहणार हे आता बाजारानं काय केलेले मित्रांनो, एस्टिमेट केले. आणि याच्यामुळे काय होणार आहे मित्रांनो की 15 सप्टेंबर नंतर त्या ठिकाणी ॲक्च्युली आवक आली की अमेरिकेतील बाजारभाव म्हणजे सीबॉटवरचे बाजारभाव प्रामुख्यानं सुधारताना दिसतील, कारण जी काही त्या ठिकाणी घसरण व्हायची होती होऊन गेली आणि यामुळे सुरुवातीला भाव $10.50 आणि त्यानंतर $11 प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचताना दिसतील. आता हे झालं मित्रांनो की सीबॉटवर बाजारभाव वाढले की याचा परिपाक म्हणून देशांतर्गत बाजारात सुद्धा त्या ठिकाणी सुधारणा दिसणार, कारण देशात काय सध्या सोयाबीनची आवक नाही.
आणि आंतरराष्ट्रीय बाजार सोयाबीनचा बाजारभाव या स्पीडनं वाढला तर देशात कमीत कमी 200ची तेजी अपेक्षित आहे आणि ही तेजी सप्टेंबर महिन्यात दिसणार. आणि या तेजीमुळे जर बाजारभाव हा आपल्याला या ठिकाणी मित्रांनो कमीत कमी 4100 यापासून तर जास्तीत जास्त 4500च्या दरम्यान दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की अमेरिकेमुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभाव 100% येणार 200ची तेजी. आता तुम्ही म्हणाल की सप्टेंबर महिन्यात 200ची तेजी आली तर आमचा काय फायदा? लक्षात घ्या, सप्टेंबर महिन्यातील बाजारभाव हे ऑक्टोबर महिन्यातील दिशा निश्चित करतात आणि म्हणून सप्टेंबर महिन्यातील बाजारभाव पातळी ही आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि यामुळे लक्षात घ्या की सप्टेंबर महिन्यात जर 200 तेजी आली आणि ही तेजी टिकली तर आपल्याला 4500च्या वरच नवीन हंगामात भाव मिळणार. तर मित्रांनो, ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200ची तेजी. भविष्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव काय राहणार याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.